तुम्हा सर्वांना संक्रांतीच्या खूप खूप शुभेच्छा. हे वर्ष तुम्हाला अगदी सुख समृद्धीचे भरभराटीचे जावो. तिळगुळ घ्या, गोड गोड बोला आणि व्हिडिओ पूर्ण पहा आणि चॅनलला सपोर्ट करा.
हॅलो हाय नमस्कार, मी Jayshree स्वागत करते पुन्हा एका माझ्या छोट्याशा न्यू व्लॉगमध्ये. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी सुगडं पूजन करत आहे आणि ते तुम्हाला मी शेअर करत आहे. तर मी सर्व काही सामान जे लागणार आहे ते समोर घेतलेलं आहे. सुगडं समोर घेतलेलं आहे, ऊस, बोरं, गाजर वगैरे ते आणलेलं सर्व काही, फुलं ते सर्व काही एकसाथ समोर घेतलेलं आहे. तर आता सुगड्यांना मी हळदी कुंकू सर्व लावत आहे. तर आमच्याकडं असे करतात ते मी तुम्हाला दाखवलेलं आहे. तुमच्याकडे काय करतात ते मला, तुमच्याकडे कसे करतात ते मला तुम्ही जरूर सांगा. आणि हे मोठं सुगडं आहे आणि छोटी चार पाच आहेत. तर अशा पद्धतीने वाण म्हणतात आमच्याकडे. आणि अशा पद्धतीने सर्व काही ते धान्य असताना त्याच्यामध्ये घालायचं असते. तर ऊस, बोरं, शेंगा, वाटाण्याच्या शेंगा, घेवड्याच्या शेंगा आणि बोरं, हरभरा हे सर्व त्याच्यामध्ये घालायचं असतं. ऊस ऊस पण घालतात, गाजर पण घालतात, सर्व घालायचं त्याच्यामध्ये आणि पूजा करून घ्यायची. तर सर्व धान्य मी घातलेलं आहे, हळदी कुंकूही लावून घेतलेलं आहे सर्वांना. त्याच्यामध्ये तीळ घालायचे आहेत आपल्याला. त्याच्यामध्ये सर्व ऊस, गाजर, बोरं घालून, तीळ घालून आणि तिळगुळही घालायचं आहे, सफेद तीळही घालायचे आहेत. आणि सर्व ह्याला हळदी कुंकू लावायचं आहे. पाच वेळा लावू शकता, दोन वेळा लावू शकता. तर असं लावून घ्यायचं आहे, सर्व टाकून घ्यायचं आहे आणि सर्व असं हे करायचं आहे. एक कपडा टाकून घ्यायचा आहे. कपड्याच्या खाली तांदूळ लावून घ्यायचे आहेत थोडेसे आणि तांदळावर ते आपल्याला ठेवायचं आहे. असं हे करून घ्यायचं, व्यवस्थित लाईनीत ठेवायचं आहे. आणि तुमच्याकडं कशी पद्धत आहे तेही मला माहिती नाही, कारण आमच्या गावी असंच करतात, आमच्याकडे असेच करतात त्याच्यामुळे. आणि परत फूल लावून घ्यायचं आहे, सर्वांना फूल लावायचं आहे. छान अशी सगळीकडे फुलं ठेवून देवाची पहिल्यांदा पूजा करून घेतलेली आहे मी. आणि धूप दीप सगळं करून मग दिवा वगैरे लावलेला आहे देवाच्या इथे.
आता आपल्याला पुढं तुमच्याकडं ह्याची मूर्ती असेल ना गणपतीची छोटीशी, ती ठेवून तिथे गूळ खोबरं वाटी एक ठेवायची आहे तर बघा तिथे, आणि दिवा लावायचा आहे. छान अशी पूजा आपल्याला आता आपली झालेली आहे. आणि आता पोळ्याचं तुम्हाला दाखवते. तर पोळ्यासाठी मी कुकर ठेवलेला आहे, थोडीशी हळद टाकलेली आहे, डाळीच्यानुसार पाणी घातलेलं आहे. नेहमी डाळीच्यावर एक ते दीड इंच पाणी असावं. थोडंसं तेलही घातलेलं आहे का तर उतू येऊ नये म्हणून. डाळ स्वच्छ धुवून घेतलेली आहे दोन ते तीन वेळा आणि अशी टाकत आहे मी. तर बघू शकता थोडीशी हळद घालायची, छान असं कलर येतो डाळीला आणि छान शिजून पण जाते. तर छान सगळी अशी घालायची आहे एकदम. कुकरचं झाकण लावून घ्यायचं आहे. दोन ते तीन शिट्ट्यातच डाळ शिजते. तो कुकरचं झाकण लावून घेते मी आता आणि छान असं शिजवून घ्यायची डाळ. कुकरमध्येच डाळ छान शिजते, अशी टोपामध्ये शिजवायला गेलं तर खूप वेळ जातो. छान असं कुकर लावून झालेलं आहे, झाकण लावून ठेवलेलं आहे आणि शिट्टी करून घेत आहे बघा. आणि झाली की शिट्टी, आता बघा तीन शिट्ट्या झालेल्या आहेत आणि आता कुकर बंद करते मी आणि हवा निघून द्यायची आहे. डाळ छान शिजलेली आहे का बघायचे पण पाच ते दहा मिनिटांनी. तर बघू शकता डाळ म्हणजे खूप छान शिजलेलीच आहे, डाळ छान शिजलेली आहे. आणि नंतर मग आपल्याला कुकरला बघायचं आहे आणि नंतर हे सर्व पाणी आपल्याला कटाच्या आमटीसाठी काढून घ्यायचं आहे त्याच्यामधलं. तर ते पाणी काढण्यासाठी मी अशी जाळी ठेवून पाणी हे करून घेणार आहे, नितळून घेणार आहे सर्व. तर कटाची आमटी खूप छान लागते, तेही मी व्हिडिओमध्ये तुम्हाला शेअर करणार आहे. तुम्ही कसं शेअर करता तेही मला सांगा. तर सर्व असं मी पाणी काढून घेणार आहे अशी आणि दाखवते तुम्हाला. जराही पाणी ठेवायचं नाही. आता बघा छान असं झालेलं आहे डाळ, छान गिरगिरीत झालेलं आहे. तर असं असं दाबून दाबून थोडं घ्यायचं आहे. नंतर आपल्याला एक ते त्या डाळीच्या प्रमाणात मी एक ते दीड वाटी डाळ घातलेली आहे, तुमच्या प्रमाणात तुम्ही घालू शकता. आणि हे बघा ह्याच्यामध्ये आता गोड पोळ्या बनवायच्या आहेत आपल्याला, तर डाळीच्यानुसारच आपल्याला गूळ घालायचा आहे. तर मी दीड वाटी डाळ गूळ घालणार आहे, म्हणजे माझ्या वाटीचं प्रमाण आहे ते.
तर छान अशी ही परतून घ्यायची डाळ गरम आहे तोपर्यंत. आणि नंतर गूळ घालेल ना तसं पाणी सुटणार आहे. तर पाच ते दहा मिनटं आपल्याला तेही काम असं हलवूनच घ्यायचं आहे. छान असं पुरण बनवून घ्यायचं आहे. त्याच्यामध्ये वेलची पावडर वगैरे मी पुढे दिसेलच तुम्हाला टाकते. वेलची पावडर खूप टाकायची आहे. तर आता बघा गूळ आणलेला आहे, मी क्रश करून थोडासा आणलेला आहे. आता जसा गरम होईल तसा विरघळत जाणार आणि थोडंसं नॉर्मल पाणी सुटत जाईल. छान असं तरी पण हलवून घ्यायचं आहे आपल्याला. तर गूळ टाकून घेतलेला आहे मी. छान असं परत आपल्याला पाच ते दहा मिनटं हलवून घ्यायचं आहे. नंतर आपल्याला बघत बघत हलवायचं आहे थोडंसं. छान ह्यालाच म्हणतात हे गोड छान पोळ्या होतात. असा गूळ घालायला गेलं तर आपल्याला जमणार नाही घालायला, मिक्सरमध्ये वगैरे जरी घालायला गेला तरीही जमणार नाही आणि पोळ्या व्यवस्थित येणार नाही. तर असं गरम करून गूळ घालायचा आहे आपल्याला. छान असं हलवून घ्यायचं आहे आणि भरपूर सारी वेलची घालून असं छान असं मी नंतर हलवून घेऊन पुरण झालेलं आहे तयार आपलं. आता आपल्याला खाली घेऊन वाटून घ्यायचं आहे पुरण. छान असं जेवढं वाटणार तेवढं पुरण पोळ्या छान येणार आहेत. मेन म्हणजे पुरण आणि कणिक छान असेल ना पोळ्या खूप छान येतात. तर आता मी असं हे करून घेतलेलं आहे. छान असा पेला किंवा वाटी घेऊन तुम्ही दाबू शकता. मी चपटी पळी घेतलेली आहे. गरम गरम आहे तोपर्यंत पुरण छान पटकन होतं जाळीतून. तर छान असं हे झालेलं आहे. आता चला कटाची शेट शेकेची आमटीचं तयारी करूया. तर टोप मी ठेवलेला आहे, काढून ठेवलेला आहे. तोपर्यंत मसाला सांगते तुम्हाला. तर थोडीशी डाळ मी गुळ घालायच्या आधी काढून घेतलेली होती बघा. तर घट्ट घट्ट डाळ येण्यासाठी थोडंसं खोबरं, लसूण, जिरे जिरे घालायचे आहेत आणि एक टोमॅटो असं मी टाकलेला आहे. आंबूस छान चव येते कटाच्या आमटीला. आणि हे भरपूर सारी अशी कोथिंबीर घातलेली आहे. हे आता आपल्याला मिक्सरला छान असं वाटून घ्यायचं आहे. आणि कढीपत्ता मेन त्याच्यामध्ये घालायचा, छान चवीला लागतो बारीक करायला. तर पाट्यावरती बघितलं ना पहिल्या ह्याच्यात कशी घालायच्या बायका वाटून, तर छान असा खमंग यायचा. तर आता आपण मिक्सरला थोडासा लावला तरी आमटी छान होते. आणि असा टोप मी घेतलेला आहे, मोठा पसरट घेतलेला आहे. टोप तर तापला. फोडणीसाठी थोडासा लसूण घ्यायचा आहे, ठेचून घ्यायचा आहे. छान असं लसूण जेवढा घालणार तेवढी शेकेला छान चव येते, म्हणून थोडासा असं फोडणीसाठी मी घेतलेला आहे. आधी मी वाटणामध्ये घातलेलाच होता. ते ऑइल आपल्याला प्रमाणात वाटून घ्यायचं आहे. छान असं ऑइल टाकायचं आहे जेवढं तुम्हाला हवं तेवढं, म्हणजे तुमच्या शेकेच्या प्रमाणाने. आणि जिरे टाकायचे तडतडायला थोडेसे, आणि लसूण टाकायचं आहे त्याच्यामध्ये. आणि कढीपत्ता तुम्हाला सांगते वल्ला पाहिजे, शेकेला वल्ला असेल ना तेवढं छान चव येते.
छान असं सगळं टाकून घेतलेलं आहे बघा. कढीपत्ता वल्लाच आहे माझ्याकडं. आणि छान असं हे तरतरून द्यायचं आहे छान असं तेलात गॅस फुल करून. आणि मग आपल्याला फोडणीला ते येळवणी काढलेलं त्याच्यामध्ये आणि अजून वाढवायचे असेल तर थोडंसं गरम पाणी करून घ्याय घालायचं, म्हणजे छान चव येते शेकेला. आणि थोडीशी डाळ मी पुरण बारीक करतानाच काढली होती, का तर आमटी जास्त पातळ होऊ नये. जर येळवणी माझं थोडंसंच होतं, थोड्याशा येळवण्यामध्ये आमच्याकडं जास्त शिळी राहिली तरी छान लागते शेक, सकाळ उठून पण छान लागते. तर असं छान असं फोडणीला हे करून घ्यायचं आहे. त्याच्यामध्ये आता मसाला घालायचा आहे आपल्याला सर्व, आणि छान असा भाजून घ्यायचा आहे मसाला. मसाला भाजून घेऊन जेवढं प्रमाण आहे तो तेवढंच मी घातलेलं आहे माझं. तर मसाला मी सर्व वतलेला आहे. छान असा मसाला जेवढा भाजून घेणार तेलामध्ये तेल सुटेपर्यंत तेवढे शेकेला छान चव येते. छान असा हलवून घ्यायचा आहे. हलवून घेऊन त्याच्यामध्ये आपल्याला आता थोडंसं तिखट टाकायचं आहे प्रमाणात. छान असं हलवून घेऊन छान मसाला जेवढा भाजणार ना तेवढी खूप छान चव येते. आणि छान असं भाजत आहे तोपर्यंत मी म्हटलं मसाला टाकून घ्यावा. तर मसाल्यासाठी आता तयारी चालू आहे, टाकत आहे. छान असा दोन ते तीन चमचे मी टाकलेले आहेत. माझं मीडियम आहे मसाला, जास्त तिखट नाही आहे, माझ्या प्रमाणात मी टाकलेला आहे. टोप भरून करणार आहे तर म्हणून म्हटलं तर टोप मला हा छोटाच पडत होता. तर मगाशी मी कुकरला डाळ लावलेली, तो टोप छान होता, हो कुकर छान होता आमटीसाठी, पण तो खालून जरा पुरण करताना हे झालेलं. पण आंबट गोड जर शेक पाहिजे असेल ना तर त्याच्यामध्ये जरी केली तरी चालेल. मी नंतर फोडणीला घालून त्याच्यामध्येच म्हटलं हे करावं. आता फोडणीला घालताना ते अजून जळेल आणि परत निघणार नाही, म्हणून म्हटलं आता आधी फोडणी टोपात घालावी आणि नंतर कुकरमध्ये ओतून घ्यावी. तर आता छान असा मसाला आपल्या भाजलेला आहे. आता आणि परत हलवून घ्यायचा आहे. छान असा हलवून घेऊन आता आपल्याला ते येळवण्याचं पाणी गरम करायला थोडं साईडच्या गॅसवर ठेवलेलं आहे. तर थंड झालेलं येळवणीचं प पाणी मगाशी मी पुरण बारीक करेपर्यंत थोडंसं म्हटलं कोमट करावं आणि मग फोडणीला घालावं. तर छान अशी फोडणी घातलेली आहे. माझी आई गावाला अशी दोन दोन शेक करते, बिना तिखट एक आणि तिखट एक. तर गावच्या त्या मसाल्याचा स्वादच काही वेगळा असतो. आणि आपल्याकडं आपण असं मिक्सरमध्ये करतो ना, ते पाट्यावर करतात, तर त्या लोकांना सवय झालेली असते पाट्यावरती वगैरे करायची, तर ती शेक खूप छान लागते.
बिना तिखट आणि तिखट तर खूप छान लागते. तर लहान असताना मी बिना तिखटच खायची. <laughs> आता मला म्हणजे दोन्ही करावे लागतात आम्हाला आणि आई जास्त करून तेच करायची बिना तिखट. तर आईच्या हातची चव ती चव आपण विसरता विसरणार नाही आणि आपली चव ती चव. तर बघू शकता असं सर्व मिक्सरचं भांडं हे कंगळून घेऊन पाणी वगैरे घालून त्याच्यात मी वतून असं हलवून घेऊन टाकलेलं आहे. आणि असं एवढं टाकलेलं आहे. आता आपल्याला नमक घालून उकळी मारून घ्यायचं आहे. बाकी शेक तयार झालेले आहे. छान असा सुगंध सुटलेला आहे आणि असं जसं कडणार तसं वर कट येणार त्याला. तर म्हटलं आता पुरणाच्या पोळीची आता तयारी करूया. भात वगैरे तिकडे लावलेला आहे आणि आता थोडंसं अजून म्हटलं पाणी घालावं, कारण ते कुकरमध्ये वतणार होती आणि म्हटलं कुकरमध्ये त्याच्या पुरण पण चिकटलेलं होतं. तर आंबट गोड गोड पुरण कसं गोड असते ना, तर छान चव येते. आणि टोमॅटोही घातलेला मी. आता नमक टाकत आहे. तर छान असं तयार झालेलं आहे शेकीचे वगैरे सर्व काय माझं झालेलं आहे. आता भात वगैरे आता फक्त पोळ्या लाटायच्या राहिलेत. तर आता हे उकळी मारून आपण पोळ्या लाटून घेणार आहोत. भात पण लावलेला आहे साईडला. तर आता उकळी येणार यायला वेळ लागणार. तर आली बघा उकळी. तर उकळी आता आली की मग दुसऱ्या गॅसवर म्हटलं बारक्या जरा आटायला ठेवूया आणि ह्याच गॅसवर पोळ्या कराव्या, कारण हे गॅस मोठा आहे माझं. तर आता हे बघा पीठ भिजवून ठेव. तर आता हे बघा पीठमध्ये तेल वगैरे घालून मीठ घालून छान असं मी भिजवून घेतलेलं होतं मरदून, आणि ते तुम्हाला मी आता दाखवत आहे. पण पीठ भिजलेलं आहे तर सर्दीमुळे थोडा आवाज हे होत आहे. तर पीठ जेवढं छान भेटणार ना तेवढं खूप छान असा पोळ्या आपल्या होणार आहेत. आणि तवा माझा तो भाकर म्हणजे कधी कधी मी भाकरी पहिल्या करायची याच्यामध्ये, ते काळा कुट झालेला आहे तोच मी तवा ठेवलेला म्हटलं, कारण पोळ्यासाठी खूपच वेळ जाणार आणि तवा खूप काळा होणार, तर ह्याच्यातच करून घ्याव्या. आणि असा गोळा भरलेला आहे बघा, जसं आपण मोदकाला सारण भरतो ना तसं भरायचं आहे. आणि छान असं भरून घेऊन, आणि मी गव्हाच्या पोळ्या केलेल्या आहेत. मैदा जरा पण पिठामध्ये घातलेला नव्हता. मैदा घातला ना जरा पण चिरत नाही, पण मी हे काय गहू पोळ्याचा वगैरे नव्हता माझा. तर अशा नॉर्मल पो ह्याच्या गव्हाच्याच पोळ्या करून घेतलेल्या आहेत. छान असं मीडियम जेवढं आपण प्रमाणात भरू ना तेवढं जरा पण बाहेर येणार नाही. आणि हे बघा असं लाटून घेतलेलं आहेत. सुरुवातीच्या जरा नैवेद्याला लागतात म्हणून छोट्या छोट्या केल्या, तरी पण काय अशाच करतात कोण कोण, तवावर गावालाच करतात. तर आता थोड्या थोड्या मी साईज वाढवत गेलेली आहे पुढे पुढे. तर कसं होतं, पोळ्याला एकदम नाजूक लाटायला लागतं, जेवढं नाजूक ते तेवढं नाजूक भाजायला लागतं, नाही तर लगेच पुरण बाहेर येतं बघा. आता झालेली आहे सुरुवात एक पहिली, आता ही दुसरी टाकलेली आहे. आणि हे बघा हे एक दाखवते तुम्हाला गोळा. आणि छान असा बघा आपण जसं हे करतो ना मोदकाला तसं करून घ्यायचं आहे, वरचं तोडून घ्यायचं आहे शेंड शेंडा आणि छान असं परत आणि लाटून घ्यायचं आहे. पोळ्या एक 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 करत गेलं ना, गावी तर तेलाच्या करतात आमच्या इकडे, गेले की तुम्हाला शेअर करेन. माझी आई तेलाच्या तेलाने लाटते, पीठ लावून नाही. तर छान असं भाजून घ्यायचं आहे. भरपूर सारं बटर किंवा तूप तूप लावलं ना छान लागते पोळी. तर तुम्हाला जे हवं ते तुम्ही लावू शकता. आणि छान अशा बघा एक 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 करत गेलेले आहे मी. आणि छान असं भाजून घ्यायचं आहे आपल्याला. तर थोडंसं फास्ट केलेलं आहे, व्हिडिओ खूपच मोठा होत आहे. तर पुढे मी थोडंसं तयार कसे होते ते पण दाखवलेलं आहे व्हिडिओमध्ये. तर म्हटलं व्हिडिओ खूपच मोठा होत आहे. तर आता बघू शकता अशा पद्धतीने सर्व पोळ्या मी करून घेतलेल्या आहेत आणि गोड पोळ्या छान झालेल्या होत्या. तुम्हाला सांगते चव खूप छान आलेली आहे. आणि एकदम असं मी सर्व हे करून घेतलेलं आहे बघा. भाज जेवढं असं छान खरपूस भाजेल ना खूप छान चव येते पोळ्यांची. तर तुम्ही कशा करता तेही मला सांगा. तर मी अशा म्हणजे मी जास्त पोळ्या नाही करत, सणासुदीलाच असतात. तर बघा आता होतच आलेल्या होत्या अशा पटापट पटापट मी भाज दाखवलेले आहेत. एक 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 करून माझं ते कमीत कमी थोड्या मी अर्ध्या केल्या आणि थोडंसं म्हटलं पुरण फ्रीजमध्ये ठेवावं, कारण तर झालेलं आहे बघा आता लाटून सर्व. चला आता पटापटा पुढचं तयारी करूया. चला आता, कारण सुगडंही पुजून घेतलेलं मी, तो व्हिडिओ हा पाटणं दाखवलेला आहे मी. सुगडं आधीच पुजून घेतलं आणि मगच पोळ्याला चालू केलेलं आहे. तर सुगड्याचं एक टाईम असतं, सहा साडेसहाच्या पुढे कोणी एवढ्या पुजायला नसतात, मंदिरात पण नसतात आणि घरी पण नसते पुजायचं. तर छान असं सर्व पोळ्या करून घेतलेल्या आहेत. तर बघू शकता कशा वाटल्या पोळ्या, तुम्ही ही कमेंट्समध्ये मला जरूर सांगा कशा वाटल्या. तर आता थोडंसं सणसूद म्हणलं की आपण तयार तर होतोच, तर पटापट तयार झालेले आहे. मी तुमच्याशी ते शेअर केलेलं आहे. तर माझ्याकडे सीरम आहे, तर ते सीरमने आपल्याला कसं डार्क स्पॉट्स हे पॅक होतात म्हणून सी सीरम लावायचं. रोजच मी ते यूज करते, खूप छान आहे सीरम ते.
तर तुम्हाला बघा बघायचं असेल तर नंतर मी आरामात दाखवेन ते. आणि हे स्ट्रॉबेरी फ्लेवरमध्ये स्मूथ क्रीम आहे आहे माझ्याकडे, तेही मी लावलं आहे. मॉइश्चरायझर आहे माझ्याकडे. छान असं म्हटलं लावून घ्यावं सर्व बाजूनी. आणि खूप छान असं म्हणजे दिवसभर आपल्याला काम करायचं असतं, तर असं करणं गरजेचं आहे. तर हे सगळं स्किन स्किन केअर रुटीन आधी करायचं आणि मग कामाला लागायचं. म्हणून मग मी म्हटलं परत आपल्याला दिवसभर आपल्याकडं ध्यान द्यायला भेटणार नाही. मग आता मी बीबीची क्रीम आहे बघा फाउंडेशनसारखी, ती लावलेली आहे. छान असा प्लेन चेहरा एकदम होतो याने, काही फाउंडेशनची वगैरे गरज नसते, कारण आपल्याला काम करायचं असतं. फाउंडेशन वगैरे लावले ना तर दिवसभर म्हटलं ते कसं होतंय, दिवसभर म्हणजे कसं आता दोन ते तीन चार तास आपल्याला मेकअप म्हणा काही टिकावा म्हणून, तर आपल्याला काही ना काही चेहऱ्याला असेल ना ते चार तास आपल्याला गरमीमध्ये म्हणा हे असं म्हणजे फुटल्यासारखं होतं ते. तर त्यापेक्षा क्रीम लावली म्हटलं चेहरा एकदम असा हे व्हावा म्हणून. तर आता हे बघा ही पावडर लावत आहे मी, कॉम्पॅक्ट पावडर लावत आहे. तर छान अशी पावडर लावून घेत आहे. तर सुट्टी पण आहे माझ्याकडं, पाऊंड्समध्ये कॉम्पॅक्ट पावडर सुट्टी पण आहे ग्लोवाली. तर म्हटलं हीच लावावी पटापट. आणि असं एब्रोला वगैरे सेप सेप देत आहे. तर तुम्ही कशा हे तयार होता तेही मला सांगा, माझ्या म्हणजे बघत असतील ना ताई मैत्रिणी त्या त्या. तर असं झालेलं आहे माझं बघा सर्व. आणि छान असं से हे करायचं आहे, ब्रश आहे, ब्रशही मागं असतो त्याच्या. आणि थोडंसं असं काजळ लावून घेतलेलं आहे. तर काजळ वगैरे काही राहत नाही, पण पेन्सिल म्हटलं थोडंसं हे करून घ्यावी म्हणून लावलेलं आहे. लिप बाम लावला आणि बघा तुम्ही एवढंसंच लावलेलं आहे तर चेहऱ्यावर किती ग्लो आलेला आहे. आणि छान असं दिव चार तास हे हालत नाही. तर मेकअप फाउंडेशनचा वगैरे करायचं म्हटलं तर खूप वेळही जातो आणि आपल्याला तेवढा वेळ हवा असतो. तर छान असं हे सिंदूर वगैरे लावून घेऊन अशी हेअरस्टाईल केलेली आहे बघा. छान असं तयार होऊन सर्व काही म्हणजे असं ती पप्सची म्हटलं जाऊ दे, पप्स म्हणजे नेहमी पप्स पप्स, तर हे आता असं हे केलेलं आहे बघा एवढंसं. आणि ते करून फोल्ड करून क्लिप लावलेलं आहेत. हेही छान वाटतं आणि पटकन होती ही हेअरस्टाईल अशी केलेली आहे. नेहमीच पप्स पप्स माझं असतं, तर पप्स मला खूप आवडतं. तर हे बघा मग असं करून दोन्हीकडे तुम्ही असेही खाली केस सोडू शकता, पण मी म्हटलं थोडंसं ब्रोच लावावं, कारण मला हेअरस्टाईल थोडी पाठवून ही करायची होती. आणि नंतर आपल्या महाराष्ट्राची शान ती घातल्याशिवाय आपला मेकअपच पूर्ण होत नाही. आणि मग मंगळसूत्र घातलं आणि हे छोटंसं मी असं आणलेलं होतं तेही घातलं आणि असं माझं लुक तयार झालेला आहे. बघू शकता कसं वाटतंय ते नक्की सांगा कमेंट्समध्ये.